जय महाराष्ट्र लाडक्या बहिणीचा लाडका हो आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आमचं दैवत खासदार शिरकांतजी शिंदे साहेब पूर्वेजी सरनाईक साहेब राष्ट्रवादी काँग्रेस बी जे पी येणाऱ्या काळात आम्ही संलग्न लढण्याची भूमिका आमच्या नेत्याची आहे तिन्ही पक्ष एकत्र लढतील येणाऱ्या काळात आमचे विरोधी जेही असतील ह्या महाराष्ट्रात सत्ता फक्त आमच्या माहितीचीच येणार एवढं मी आढावा बैठकीत आमच्या युवासेनेच्या बैठकीत मी एवढं तुम्हाला सांगतो लातूर असेल निलंगा असेल उदगीर असेल या प्रत्येक जागी आमची युती होईल हे आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगून जिल्हा दौऱ्यासाठी पाठवलेलं आहे जिल्ह्यातले पदाधिकारी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा आणि इथले जे आमचे मित्र पक्ष आहेत त्या त्यांचा सहमतीनं इथं उमेदवार दिला जाईल एवढंच मी सांगतो जय महाराष्ट्र सर तुम्ही एकोणचाळीस जागा आहेत पक्षानं आम्हाला सांगितलं आहे की घटक पक्ष जे आमचे हे असल समान मागणी असत पहिली गोष्ट येणाऱ्या काळात तिन्ही पक्ष एकत्र बसून या समान म्हणजे जसं ज्याची इथं ताकद असेल जिथे आमचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत ती जागा आम्ही खेचून आणणार एकंदरीत किती जागा तुमचं आहे आमचे जिल्हा प्रमुख साहेब आहेत इथले स्थानिक आमचे पदाधिकारी आहेत जे इच्छुक आहेत त्याच्यावर आम्ही डिपेंड की आता येणाऱ्या ये काळात आता येणारी बैठक आहे आमची मित्र पक्षांची या आठवड्यात आज आमचे एकनाथजी साहेब पंतप्रधान साहेबांना ले भेटून आले आता इथून जे पुढे आम्हाला योग्य मार्गदर्शन देतील दिशा देतील त्या दिशेने आम्ही स्थानिक जर झाली नाही तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका स्वतंत्र लढण्यासाठी सक्षम आहात हो सक्षम आहोत असं वाटतं तुम्हाला युती होणार स्थानिक लेव्हलला शिंदे गटाच्या शिवसैनिकांना रावलं जाते ना आता परवा अनेक कार्यक्रम झाले तुमचे जिल्हा प्रमुख बी त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते आणि युवा सेनेचे निमंत्रण दिले नाही व्यासपीठावर दिसले नाही युती होईल आणि तुम्हाला सन्मान मिळाले आजपर्यंत मिळालं ये नाही येणाऱ्या काळात जे आम्हाला डावलं जात आहे हे तक्रार आम्ही आमच्या पक्ष सृष्टिकर करणार आहोत आणि वारंवार डावलण्यात येत असेल तर त्याच्यावर कठोर मागे एक विकास कामाचं उद्घाटन झालेलं होतं गटा था। पत्रकार परिषद झाली शिंदे गटाचा एकही पदाधिकारी तुमच्या व्यासपीठावर दिसत नाही तर समोरून उत्तर आलं की आम्ही फोन करून त्यांना विचारलो होतो की आम्ही बाहेरगावी आहेत असं ब्रह्माजी केंद्र सांगितले खरं आहे का हे कालच्या कार्यक्रमाचं बरोबर आहे त्या दिवशी आमची मिटिंग होती शिंदे साहेबांनी मिटिंग बरोबर हा तिथं होतो आणि त्या दिवशी बरोबर आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला त्याप्रमाणे ते पण बरोबर हो आहे की त्यांनी बोलवलं नाही पण त्यांनी बोलव एवढे बी आम्ही मतच नाही आणि आम्हाला त्यांनी बोलल्यानं फार मोठं मोठेपण मिळणार आहे किंवा आम्ही फार मोठे होणार आहोत किंवा आम्हाला फार मोठी प्रसिद्धी मिळाली आहे असंही नाही आणि आम्हाला त्याची गरज बी नाही आम्हाला एक माहीत आहे की राजकारणामध्ये आमची ताकद वाढल्याशिवाय आम्हाला कोणाच्या मागे लागून जायची इच्छा नाही किंवा आम्ही त्यांना जाऊन स्वतःहून असं म्हणणारही नाही कधी की तुम्ही आम्हाला बोलवा म्हणून ज्या दिवशी आमच्याकडे ताकद येईल आमची त्यांना ज्याशी गरज वाटेल त्याशी त्यांनी अशी बोलतील त्याशिवाय आम्ही सन्मानानं जाऊ तोपर्यंत आम्ही त्यांना आम्हाला बोलवा असं मी तरी कधी म्हणणार नाही आयुष्यामध्ये ना नाही हे तुमचं बोलणं अर्धसत्य आहे हे तुमचं बोलणं शहरापुरतं मर्यादित ठीक आहे मान्य आहे मला ती गोष्ट की आम्ही थोडं इथं कमजोर आहोत किंवा आमचे कार्यकर्ते तेवढे म्हणजे स्ट्रॉंग नाहीत बोवा ठीक आहे त्याला कारण बी हे आहे की लोकसभेला विधानसभेला आज नाही पन्नास वर्षापासून जसं जसंसं युती आहे भारतीय जनता पार्टी शिवसेनेची त्यामुळेपासून विधानसभा लोकसभा भारतीय जनता पार्टीकडे होती आताच्या सध्याच्या काळामध्ये राष्ट्रवादीकडे आहे त्याच्यामुळे ऑटोमॅटिक जे आमचे कार्यकर्ते होते बऱ्यापैकी ऍक्टिव्ह असलेले ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत तर ह्या निवडणुकीमध्ये आमचा असाच प्रयत्न असणार आहे की युती करत असताना तर सन्मानानं कमीत कमी आम्हाला आठ ते दहा जागा आम्हाला त्यांनी दिल्या पाहिजेत कोणत्या म्हणजे एकल्या नगरपालिकेच्या तेव्हा असं आमची त्यांच्याकडे मागणी आहे आमच्या त्यांच्यासाठी प्रत्येक सगळ्यासोबत बोलणं झालंय त्याच्यामध्ये स्वतःने हे सांगितलं की ज्याचे तुमचं असं उमेदवार सक्षम आहे किंवा निवडणं सगळं असं वाटलं तर आम्ही तुम्हाला बिलकुल शंभर टक्के जागा सोडू असं भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाचंही म्हणणं आहे आणि दोन्ही आमदाराचं अहमदपूरच्या आमदाराचं आणि उदगीरच्या पण सगळ्याचं म्हणणं तसं आहे आणि राहिला प्रश्न तुमच्या आमच्या ताकदचा विषय काढला तुम्ही नेहमी नेहमी आणि सन्मानाचा तर आमची ताकद काय आहे आम्ही जिल्हा परिषद पंचमीतला दाखवून देऊ कसं असतं रिंगण ते